तुम्ही कधी भेंडीची कढी बनवली आहे का? नसेल बनवली ना तर हा video नक्की शेवटपर्यंत बघा, कारण छोटासाच आहे, पटकन होणारी आहे आणि खूप छान लागते. मालवणी पद्धतीनेही बनवते मी. तर ओलं खोबरं, अर्धा कांदा, टोमॅटो एक, बडीशेप, थोडेसे धने आणि लसूणच्या दोन तीन पाकळ्या हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आणि भेंडा कट करून घ्यायचा आहे, तुम्हाला जसा साईज जसं शेपमध्ये पाहिजे तसं. आणि वरती काळे डाग येईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत. यानंतर आपण फोडणीला देतोय, तर थोडंसं तेल घालायचं. ॲक्च्युली मी जेवणात ना खूप कमी तेल वापरण्याचा प्रयत्न करते, पण कधी कधी थोडंसं जास्त टाकते जिथे गरज असते तिथे. कांदा घातला आहे, जो अर्धा कांदा उरलेला ना तो इथे बारीक केला आणि इथे फोडणीला दिला आहे. गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये लाल मसाला, हळद आणि गरम मसाला घालायचा, छान परतून घ्यायचा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आपण वाटण बनवलं आहे ते घालून घ्यायचं आणि त्याला उकळी येऊ द्यायची आहे, साधारण तीन चार मिनटं जातात आणि मग तो भेंडा घालायचा. ॲक्च्युली ना ही कढी मी सासूबाई आलेले ना तेव्हासुद्धा बनवलेली आणि त्यांनी खाल्ली ना, त्यांना खूप आवडली. म्हणतात भेंडीची कढीसुद्धा खूप छान होते ना. तर मी म्हटलं आम्ही खूपदा बनवतो. ॲक्च्युली त्यांच्याकडे ते बनवत नाहीत आणि आम्ही आमच्याकडे आमच्याकडे म्हणजे माहेरी माझी आजी, माझी आई सगळ्यांकडून मी बघत आली आहे की भेंडीची कढी आमच्या घरी बनते ती आणि खूप छान लागते. त्याच्यामुळे म्हटलं ही रेसिपी टाकूया. मीठ घातलं आहे आणि जो भेंड्या आता भाजून घेतलेला होता तो घातला. कोकम घालायची आहेत दोन तीन बारीक करून घातली आहे. ॲक्च्युली आपण टोमॅटो वापरतो ना, तर कोकम थोडीशी कमी घातलात तरीही चालतं. आता भेंडा घातल्यानंतर अजून आपल्याला तीन चार मिनटं उकळवायची आहे, ज्यामुळे भेंडा शिजला जाईल. आणि त्यानंतर घालायची कोथिंबीर आणि ढवळून घ्यायचं. आणि इथे भेंडीची कढी मस्त छान अशी पटकन बनून तयार झालेली आहे. एकदम तुम्हाला जर आज काय बनवू आमटीला हे जर सुचत नसेल आणि भेंडा घरात असेल ना तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि पटकन होते ना, जास्त काही वाटण भाजत बसायची गरज पडत नाही. आणि बटाट्याची कापं आणि अगदीच टाईम नसेल तर कांदासुद्धा याच्यासोबत खूप छान लागतो, जो मी आज सर्विंगसाठी दाखवला आहे. तर इथे आपली रेसिपी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि नक्की एकदा बनवून बघा, कारण सोपी रेसिपी आहे, त्यामुळे ट्राय नक्की करू शकता. तर आवडला असेल video तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, take care.